Hello to everyone, Devashris वर्ल्डमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही कुलदेवी निमजाय मातेचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. रस्त्यात आम्ही इथे स्टे केला. या हॉटेलमधून व्ह्यू खूप छान दिसत होता, तो तुम्हाला थोडासा दाखवते. तुम्ही बघू शकताय, धुकं देखील पडलेलं आहे थोडं थोडं आणि सूर्य देखील छान दिसत आहे. रात्रभर इथे स्टे करून आम्ही सकाळी हॉटेलमधून चेकआउट करून पावागडाच्या दिशेने रवाना. इथे तुम्ही बघू शकताय तीन वेगवेगळ्या प्रकारचे क्लॉक आहेत, इंडिया, लंडन आणि सौदी शहर असल्याकारणाने इथे परदेशी पर्यटक देखील खूप प्रमाणात असतात.
Saudi Arabia.
तर इथून आता पुढे जाऊया. पावागड येथे जाताना रस्त्याने भरपूर धमाल केली, मस्ती करत करत पुढचा प्रवास सुरू होता. मध्येच अंताक्षरी देखील सुरू केली. अंताक्षरी खेळता खेळता टाईम कसा गेला ते कळलंच नाही. बसने आम्ही डोंगराच्या पायथ्याशी गेलो. पावागडचा डोंगर उंच आणि भव्य असून चारही बाजूंनी हिरवळ पसरलेली आहे. डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्या तसेच रोपवेची म्हणजेच उडण खटोल्याची देखील सोय आहे. आम्ही वर जाण्याचा आनंद घेतला. डोंगरावर पोहोचताच थंड वाऱ्याची झुळूक आणि निसर्गाचे मनमोहक असे दृश्य दिसते. जर पायऱ्यांनी गेले तर जवळपास बावीसशे पायऱ्या आहेत आणि जर रोपवेने गेले तर वर चारशेच्या आसपास पायऱ्या चढाव्या लागतात. डोंगरावर पोहोचताच निसर्गाचे मनमोहक असे दृश्य दिसते. वर महाकाली देवीचे मंदिर असून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. इथे लिफ्टचे देखील काम सुरू आहे. देवीचे दर्शन घेतल्यावर मनाला अपार शांती आणि समाधान लाभते. मंदिर परिसर स्वच्छ आणि शांत आहे.
दर्शनानंतर आम्ही डोंगरावरून दिसणारे दृश्य पाहिले. खाली पसरलेली शेती, गावे आणि जंगल मोहून टाकणारे आहे. तेथे असलेले प्राचीन किल्ल्याचे अवशेष पावागडच्या इतिहासाची आठवण करून देत असतात. हा प्रवास आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला. धार्मिक भावना, निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व यांचा संगम असलेला श्री कालीमातेचा पावागड प्रत्येकाने एकदा तरी अवश्य बघावा असा आहे. महाकाली देवी ही शक्ती, साहस आणि संरक्षणाची प्रतीक मानली जाते. मंदिरात देवीची भव्य व तेजस्वी मूर्ती आहे. दर्शन घेताच भक्तांच्या मनात श्रद्धा, शांती आणि समाधानाची भावना निर्माण होते. दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
अहमदाबाद स्टेशन.
अहमदाबादहून
अहमदाबाद स्टेशन.
आजचा पावागड दर्शन हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि प्रोत्साहन द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब देखील करा. Thank you. Bye.
Platform क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. गाड़ी क्रमांक एक नौ शून्य शून्य चार भुसावल से आने वाली दादर को जाने वाली भुसावल दादर एक्सप्रेस एक.